आपण इतिहासाचा वारसा असलेल्या फलटणमध्ये आलेलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांची सासरवाडी आणि राणीसाहेब सईबाई यांचं हे माहेर आणि स्वराज्याचे धाकले धनी संभाजीराजे यांचं हे आजोळ आणि या ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या अ, फलटणमध्येच अ, राजे अ, तुम्हाला सप्रेम नमस्कार.
नमस्कार.
अ, राजे, आता निवडणुकांच्या रणधुमाळ्या अ, चालू झालेल्या आहेत, प्रचार जोरजोरात चाललेला आहे. मतदार कशा प्रकारे रिस्पॉन्स देत आहे तुम्ही घराघरात पोहोचताना?
मला जो आत्ता रिस्पॉन्स मिळालेला आहे तो अत्यंत पॉझिटिव्ह आणि सकारात्मक आहे. मला आता दिसून येतं आहे की लोकांमध्ये एक खूप तीव्र भावना आहे की त्यांना प्रचंड बदल हवा आहे आणि एक सुरक्षित वातावरण त्यांना परत हवं आहे, जे आधी आम्ही बऱ्यापैकी चांगलं रचलेलं होतं. त्याच्यामुळे मला वाटतं की रिस्पॉन्स खूपच छान आहे आणि आम्हाला चांगलं मतदान आणि आम्ही आमचे सगळेच उमेदवार निवडून येतील अशी माझी आशा आहे.
अ, राजे, एक असा छोटा प्रश्न होता की अ, आपलं आता शिक्षण म्हणजे प्रॅक्टिस करत आहात, वकील आहात, तर ते सोडून इकडे कसे, म्हणजे राजकारणात प्रवेश कसा झाला? आता ही सेकंड टर्म तुमची असेल, परंतु तरी असा एक विचार असं वाटतं की अ, जनतेला नगराध्यक्ष हा सुशिक्षित हवा आहे, परंतु तुम्ही अ, जातीने लक्ष घातलं गेलं ह्या वेळेस, तर ह्याचा रिझन काय असेल?
माझं मेन कारण फलटणला यायचं म्हणजे माझ्या वडिलांचं प्रचंड काम आहे, त्याच्यामुळे अर्थात माझे वडील आणि त्यांचे दोघे बंधू, त्याच्यापासून मला प्रचंड प्रेरणा मिळते. काही झालं तरी माझ्या फॅमिलीचं आणि फलटणचं आठशे वर्षाचं नातं आहे. त्याच्यामुळे मला वाटलं की आता योग्य वेळ आलेली आहे की मी आता प्रॅक्टिस बंद करावी आणि माझ्या पद्धतीने जे मला फलटणसाठी काही करता येईल त्याच्यासाठी जे काही माझं उर्वरित आयुष्य आहे, पुढचं जे काही आयुष्य आहे त्याचा मी त्या पद्धतीत उचित वापर करेन. म्हणून मी निर्णय घेतला की आता आपण प्रॅक्टिस बंद करू आणि परत घरी येऊ.
राजे, आता बऱ्याच वेळा मी फिरतो ह्या भागामध्ये, तर अ, एक बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये एक संतापाची लाट दिसली आणि एक दहशतमुक्त म्हणजे फलटण व्हावं असं बऱ्याच लोकांचं मत आहे आणि दहशतीचे सावट बसलेले, तर असं कोण दहशत करते किंवा कशा प्रकारे हे जनतेमध्ये बसलेलं आहे?
आता दहशत कोण करतात तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, त्याच्यामुळे मी काय त्यांचं नाव घेणार नाही. दुर्दैवी गोष्ट अशी आहे की एका लहान, अत्यंत लहान वयात असलेल्या मुलीने आत्महत्या केली. तिने पत्रात सुद्धा त्या लिहिलं आहे, तिच्या एका हातावरचं नाही, तिने दुसरं एक पत्र कंप्लेंट जी दिली होती त्याच्यात तिने लिहिलं होतं की तिला तिच्यावर कसा शासकीय दबाव आणण्यात येत आहे. ह्याच्यावरनं एक असं दिसून येतं आहे की फलटणमध्ये फक्त डॉक्टर मुंडेच नाही तर बाकीचे सगळेच अधिकारी, नाहीतर बाकीचे वकील असतील, डॉक्टर असतील, ह्यांच्यावर सगळ्यांवरच दबाव येत आहे. मला वाटतं एक काँग्रेसचे मेंबर आहेत, त्यांनी फार दुर्दैवी पण चांगलं नाव दिलं आहे फलटणच्या पोलीस स्टेशनला आणि त्याला स्वराज वसुली केंद्र असंच त्यांनी नाव दिलेलं आहे. तर हे कुठेतरी थांबायला पाहिजे अशी आमच्या सगळ्याच फलटणकरांची इच्छा आहे.
ते तीस वर्षामध्ये कुठेही एवढी दहशत नव्हती, म्हणजे त्याच्या अगोदर थोडीफार असेल तर माहीत नाही आहे, परंतु आत्ता पुन्हा एकदा उच्चांक गाठलेला आहे डॉक्टर मुंडेंचं प्रकरणामुळे. एक फलटणचं नाव म्हणजे ही पवित्र भूमी आहे आणि तिचं नाव जरा बरंचसं गालबोट लागलं, तर हे कुठंतरी थांबणं म, गरजेचं आहे.
सर, तुम्हाला कदाचित माहीत नसेल, पण फलटणमध्ये असंही म्हणतात, असा लेजंड आहे की जेव्हा सीतामाई एक्झाईलमध्ये गेल्या, त्यांना वनवास गाठावा लागला, तेव्हा ते फलटणमध्ये आल्या होत्या. तर आमची इतकं इतकी म्हणजे पवित्र आणि इतिहासयुक्त भूमी आहे. त्याच्यामुळे मला फार वाईट वाटतं की फलटणचं जे एक आठशे वर्षाचं जे आमचं रेप्युटेशन आहे त्याच्यावर इतका वाईट कलंक लागला आहे. आणि फार दुर्दैवी गोष्ट आहे की ज्यांचं आडनाव आणि आमचं आडनाव एकच आहे त्याच लोकांमुळे आम्हाला हे सगळं आता दुर्भाग्य आहे आमचं, आमच्या फॅमिलीचंच दुर्भाग्य आहे असं म्हणायची पाळी आली आहे. आणि त्यांना त्याच्याबद्दल काही वाटतं का मला काहीच कळत नाही, नाहीच वाटत असं.
तर राजांच्या काळात अ, पाण्याचा बराचसा प्रश्न इकडचा सुटला, परंतु अलीकडे विरोधक की आपणच केला असं अ, श्रेय लाटतायत, तर याच्या मागे कसं बघाल सर?
आमची पहिली गोष्ट म्हणजे माझ्या वडिलांनी जेव्हा पॉलिटिक्समध्ये एंट्री घेतली तेव्हा त्यांचा एकच उद्देश होता की फलटणचा जो अर्धा तालुका आहे जो पाण्यापासून वंचित आहे तर त्या तालुक्याला पाणी मिळवून द्यायचं, त्या भागाला पाणी मिळवून द्यायचं. ती एक त्यांची पोल प्रॉमिस होती, ती त्यांनी पूर्ण केली. हे सगळ्या तालुक्याला आणि सगळ्या जिल्ह्यालाही माहिती आहे. माझ्या वडिलांनी खूप संघर्षातनं जी काही जी धरणं, जी काही जे कॅनल्स आहेत ते करून फलटणला पाणी आणलं. ह्या महाशयांनी काय केलं की उर्वरित चार पाच किलोमीटरचे जे कॅनल होते ते आम्ही बांधले असं दाखवलं आणि त्याच्यावरनं ते म्हणतात की आता ते स्वतःला स्वघोषित, हा एकमेव माणूस मी बघितला जो स्वतःला स्वघोषित पाणीदार खासदार म्हणून म्हणतो. खऱ्या अर्थाने ती पदवी त्यांना लोकांमधनं यायला हवी होती, पण त्यांनी स्वतःमुळेच, म्हणजे ते म्हणतात ना तुम्ही सातत्याने खोटं बोलला की लोकं म्हणतात ते खरंच आहे, तशी त्यांची स्ट्रॅटेजी दिसते.
राजांच्या काळात फाशीचा अधिकार आपल्या घराला दिला होता आणि एवढं असताना देखील कधीही कुठल्या सर्वसामान्य व्यक्तीवरती हा अधिकार चालवला नाही, कधीही कोणाला नाहक त्रास दिला नाही, परंतु काही काळात अनेक नाहक त्रास दिले जातात. तर राजे याच्याबद्दल काय वाटतं?
नाही नाही, हेही एक त्यांची जी संस्कृतीच आहे की आम्हाला कामं करायचीच नाही आहे, पॉझिटिव्हली आम्हाला काही करायचंच नाही आहे आणि आम्ही निगेटिव्हलीच काम करणार, दहशतच करणार, दमदाट्याच करणार. क माझं स्वतःचं मत आहे की करप्शन लेवल्स फलटणमध्ये खूप वाढलेलं आहेत आणि ह्याचं एकमेव कारण आहे की ते सो कॉल्ड पाणीदार खासदार आणि त्यांचे सो कॉल्ड कार्यकर्ते आणि समाजसेवक फलटणचा नाश करत आहेत. त्याच्यामुळे हे मोडून काढण्याचं आमचं एक फार मोठा चॅलेंज आहे आणि तो आम्ही पण तो आम्ही चॅलेंज स्वीकारतो आहे आणि तो आम्ही पूर्ण करणारच.
अनेक वेळा बघा, लाडक्या बहिणीच्या योजना घराघरापर्यंत पोहोचल्या, लोकांना आनंद झाला, परंतु फलटणमध्ये असं दिसतंय असं फिरल्यानंतर की अकराच्या नंतर या लाडक्या बहिणी देखील इकडे सुरक्षित नाही आहेत. याच्याबद्दल काय उपाययोजना किंवा कसं काय बघा?
पहिली गोष्ट म्हणजे आम्ही फलटण पोलीस स्टेशनचं जे वसुली केंद्र ह्यांनी तिथे बसवलेलं आहे ते आम्ही बंद करणार आहोत. फलटण पोलिसांना आम्ही स्ट्रिक्टली ताकीद देणार आहोत की तुम्ही कायद्याप्रमाणे तुमच्या युनिफॉर्मचे जी काही ऑनर नाहीतर प्रिन्सिपल्स आहेत त्याच्याप्रमाणे काम करणं गरजेचं आहे, अथवा तुम्ही कृपा करून फलटणमधनं ट्रान्सफर मागा. दुसरी गोष्ट, ह्यांची जी दमदाटी आत्तापर्यंत चालत होती, दुर्दैवी गोष्ट आहे की संपदा मुंडेंच्या ज्या एक आत्महत्या त्या मुलींनी केली त्याच्यामुळे मला वाटतं आत्ता बऱ्यापैकी नागरिकांमध्ये सुद्धा धाडस आलेलं आहे की आम्ही असल्या संस्कृतीला इथे उगवून देणार नाही आणि असली संस्कृती आम्ही काढून टाकणार. त्याच्यामुळे आमचा प्लॅन सरळ आहे की आम्हाला जर इथे निवडून दिलं गेलं तर शंभर टक्के आम्ही सगळं जे प्रशासन आहे त्याच्यावर बऱ्यापैकी नियंत्रण ठेवणार आणि त्यांना वेळोवेळी त्यांच्या ते नीट काम करतायत का नाही त्याच्यावर आम्ही त्यांना म्हणजे नियंत्रण करणारच करणार, पण वेळोवेळी जर कुठं ते चूक करत असतील तर त्या चुकीला आम्ही माफ करणार नाही, मग त्यांच्यावर योग्य ती कारवाई असेल ती आम्ही करणारच.
राजे, प्रत्येक घरात जात आहे मतदारांच्या, तर मतदारांच्याकडून बऱ्याचशा तुमच्या अपेक्षा असतील, तर काही मतदार बोलून दाखवतात का की?
मतदार बोलून दाखवतात पण खाजगीमध्ये, पण बऱ्यापैकी सगळ्या मतदारांचं हेच मत आलं आहे की आम्हाला इथे सुरक्षित वाटत नाही आहे, प्रशासन योग्यरित्या चालत नाही आहे, प्रशासनावर प्रचंड दबाव आणलेला जात आहे. आणि माझं बेसिक रॅशनल असं आहे की इथे जे प्रशासनातले अधिकारी आहेत ते काही विलन म्हणून इथे काम करत नाही आहेत. त्यांची काही अशी भावना नाही आहे की मला नागरिकांना त्रासच द्यायचा आहे. पण जर त्यांच्यावर इतका दबाव टाकला जातो की त्यांना कामच करता येत नाही, त्यांचाही कुठेतरी नाईलाज होतो आहे. तर हा जो राजकीय दबाव आहे तो आम्ही आता इथे संपवणार. बास झाला. आता आम्हाला सगळ्यांना इथे फार कंटाळा आलेला आहे ह्या सगळ्या वागणुकीचा आणि कुठेतरी हे थांबायला पाहिजे असं आमच्या सगळ्यांचंच मत आहे.
राजे, अनेक वेळा आपण बघतोय की विरोधकांचं चाललंय म्हणजे की अ, सुशिक्षित बेरोजगारांना नोकऱ्या मिळाल्या नाहीत आपल्या काळात किंवा काय असेल, तर कसं सांगाल की बाबा?
आता हे हास्यास्पद गोष्ट आहे. आता मी काय ह्याच्यावर बोलू? सगळ्या तालुक्याला माहिती आहे की इथे कमिन्स याचा एवढा मोठा प्रकल्प माझ्या वडिलांनी आणला. तिथे एक चार ते सहा हजार मुलं मुली कामाला आहेत. त्याच्याबरोबरच तिथे आम्ही एक वेअरहाऊसिंगचा एक प्रोजेक्ट आणलेला आहे. वेअरहाऊसिंगच्या प्रोजेक्टमध्ये मला आनंद वाटतो सांगायला की तिथे एक आम्ही त्याचं एक्सपॅन्शनसुद्धा करणार आहोत. त्याच्यामुळे तिथे अजून नोकऱ्या वाढायचे चान्सेस आहेत. त्याच्याचबरोबर मी स्वतः एक कंप्रेस बायोगॅसचा प्लॅन करत आहे. माझी इच्छा आहे की फलटण शहरातल्या नागरिकांनाच नव्हे पण फलटणच्या शेतकऱ्यांनासुद्धा काहीतरी एक पर्यायी पीक मिळायला पाहिजे, जेणेकरून आपण क्लायमेट चेंज, ग्लोबल वॉर्मिंग ह्याच्याबद्दल काहीतरी आपण तिथे लढा देऊ शकू. आणि त्याच्यापुढे बोलायला गेलं तर विरोधक एवढे उड्या मारतायत की आम्ही काहीच केलं नाही, तर ते विसरतायत की श्रीराम कारखाना जेव्हा त्रासात होता तेव्हा माझ्या वडिलांनी आणि काकांनी त्याला ज्या आर्थिक अडचणी होत्या त्याच्यातनं बाहेर काढलं आहे. त्याचबरोबर न्यू फलटण जेव्हा इन्सॉल्व्हन्सी खाली गेला, इन्सॉल्व्हन्सी कोड खाली त्याला त्याच्या विरोधात कारवाई झाली एन सी एल टीमध्ये, माझ्या वडिलांनी आणि माझ्या काकांनी मिळून तो कारखाना वाचवलेला आहे. त्याच्यामुळे शेतकरी जगले आणि त्याच्यामुळे आता मला आनंद वाटतो सांगायला की श्रीदत्त ह्या ह्या कंपनीने तिथे कपॅसिटी एक्सपॅन्शनचं काम चालू केलेलं आहे. प्रचंड इन्व्हेस्टमेंट केलेली आहे आणि त्या इन्व्हेस्टमेंटमुळे अजून नोकऱ्या वाढायची, अजून नोकऱ्यांची संधी प्राप्त होण्याची शक्यता आहे. त्याच्या व्यतिरिक्त माझ्या पणजोबांनी आणि त्यांच्या वडिलांनी इथे बऱ्याच शैक्षणिक संस्थासुद्धा काढल्या आहेत. आमच्या शिक्षण संस्था, कॉलेज हे खूप जुने संस्था आहेत आणि तिथेसुद्धा बऱ्यापैकी आम्ही लोकांना रोजगार देतो. आता बोलू नये पण त्यांच्या घरातलंच कोणतरी मला वाटतं आमच्या कॉलेजमध्ये शिकलेलं आहे, तेही मला वाटतं आमच्या शाळांमध्ये शिकलेली लोकं आहेत. आता हे कसं ते विसरतात मला माहीत नाही. कदाचित इलेक्शनवेळी ते सिलेक्टिव्हली त्यांना काही गोष्टी आठवतात आणि सिलेक्टिव्हली त्या काही विसरतात.
त्याच्या व्यतिरिक्त खंडाळा एम I D सीमध्ये बऱ्याचशा कंपनीज माझ्या वडिलांमुळे आल्या आहेत. बरेचशी फलटणचीही लोकं तिकडे कामाला जातात. त्याच्यामुळे हे त्यांचा जो क्लेम आहे की आम्ही काही कामच केलं नाही तीस वर्षात, हा म्हणजे केविलवाणी क्लेम आहे. आणि दुसरी गोष्ट, जर आम्ही काम केलं नाही तर तुम्ही किती लोकांना नोकऱ्या दिल्या त्याच्याबद्दल त्यांनी खुलासा करावा.
अ, राजे, अ, गेले तीस वर्ष आपण काहीच काम केलं नाही आपल्या काळात, असं विरोधकांचं मत आहे, तर तुम्ही काय भाष्य कराल त्याच्यावर?
हम्म. आता हे हास्यास्पदच आहे. म्हणजे ह्या माणसाने इथे कॉमेडीच कॉमेडी शोच केली असंच म्हणायची पाळी आली आहे. म्हणजे इतकं खोटं बोलायचं की आता फलटणची लोकं काही मूर्ख नाही आहेत हो. त्यांना सगळं कळतं की कोणी काय केलं कोणी नाही केलं. कमीनसारखा मोठा उद्योग आणला गेला. माझ्या आमच्या घराच्या जे पूर्वज होते, माझे पणजोबा वगैरे होते, त्यांनी इथे विविध शैक्षणिक संस्था स्थापन केल्या. त्याच्यामुळे प्रचंड लोकांना रोजगार मिळत आहे. शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, इंजिनिअरिंग कॉलेज आहे. त्याच्यातनं आम्ही प्लेसमेंट प्रोसेससुद्धा करतो. मी स्वतः इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये चेअरमन आहे. प्लेसमेंट प्रोसेसमुळे बऱ्याच मुलांनासुद्धा इंजिनियर्स जे आमच्याकडून पासआउट होतात त्यांना नोकऱ्या मिळतात. खंडाळा एम I D सीमध्ये माझ्या वडिलांनी इतकं काम केलेलं आहे. तिथे बऱ्याचशा कंपनीज त्यांच्या एका शब्दाला ऐकून, एक त्यांनी शब्द टाकला तर त्या ऐकून लगेच लोकांना नोकऱ्या वगैरे देतात. ह्याच्यामुळे ह्यांचा जो क्लेम आहे की आम्ही काही काम केलं नाही, त्यातला काही म्हणजे तथ्य नाही आहे. आणि आम्ही जर काम केलं नाही आहे तर त्याच्याबद्दल तुम्ही सांगा की तुम्ही किती लोकांना नोकऱ्या दिल्यात. आणि फलटणच्या लोकांना मला चॅलेंजच आहे की तुम्ही हक्काने त्यांच्याकडे जाऊन सांगा की तुम्ही मला नोकरी द्या, मग बघा काय होतं.
राजे, अनेक पक्ष डोळ्यासमोर होते, परंतु तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांचाच पक्ष निवडला, काय रिझन असेल?
ह्याची बरीचशी कारणं आहेत. एक म्हणजे एकनाथ शिंदे साहेब हे महाराष्ट्राचे चीफ मिनिस्टर बनून गेलेले आहेत. विजनरी माणूस आहे, कष्टाळू माणूस आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे साताऱ्यातलीच हे नेतृत्व आहे, ज्यांनी फार साध्यापणे त्यांनी त्यांची पॉलिटिकल इनिंग सुरू केली. अगदी मला वाटतं ते रिक्षा ड्रायव्हर होते, रिक्षा चालक होते. पण ही एक आपल्या डेमोक्रेसीची एक खूप महानता आहे की इतक्या साध्या बॅकग्राऊंडमधला माणूस आपल्याला सी एम म्हणून लाभला. दुसरी गोष्ट, फलटणमध्ये जो शहरामध्ये विकास व्हायला हवा होता तो खऱ्या अर्थाने रखडला गेला आहे आणि तो जाणून बुजून रखडला गेला होता, कारण आमच्या विरोधकांना नकारात्मक गोष्टी करायची सवय आहे. शिंदे साहेबांकडे आत्ता नगरविकास खातं आहे, त्याच्यामुळे नगरविकास खात्यातनं आमची अपेक्षा आहे की ते आम्हाला भरपूर निधी देतील.
इनफॅक्ट शंभूराज देसाई साहेब जेव्हा इथे आले होते त्यांनी भाषणात स्पष्ट सांगितलं की तुम्ही तुमची लिस्टच तयार करा ज्याच्यात तुम्हाला ज्या ज्या गोष्टी नाही तर ज्या ज्या सुविधा हव्या आहेत त्याच्यासाठी निधी लागेल. आणि ते म्हणाले मी ती लिस्ट साहेबांकडे जाऊन, शिंदे साहेबांकडे जाऊन त्याची पूर्तता करायचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे शिंदे साहेबांचं जाण्याचं दुसरं एक कारण म्हणजे शिंदे साहेबांचं सातारा जिल्ह्यावर अजूनही खूप प्रेम आहे. ते मुंबई, ठाणे त्या भागात जरी राहत असतील तरी त्यांनी त्यांच्या गावाचा जो संपर्क आहे तो अजून सोडलेला नाही आहे. त्याच्यामुळे मला खात्री आहे की ते तेच प्रेम फलटणच्या लोकांवर आणि फलटणच्या शहरावर आणि त्याच्या डेव्हलपमेंटसाठी दाखवतील आणि आपल्याला भरपूर सहकार्य करतील.
थोडक्यात मातीशी नाळ असणारा नेता म्हणून राजे तुम्ही तो निर्णय घेतला.
करेक्ट.
राजे, ही भूमी ऐतिहासिक आहे. तुम्ही म्हणाले की सीतामाईंचं देखील पवित्र पाय या जागेला लागलेत, राणी सईबाईंचं पाय या भूमीला लागलेत, स्वराज्याचे धाकले धनी संभाजीराजे, छत्रपती शिवाजी महाराज एवढ्या राजांचे पाय या भूमीला लागलेले आहेत आणि या फलटणचा कायापालट होणं गरजेचं आहे. कुठंतरी आता बदल घडणं गरजेचं आहे. त्याच्यामुळेच तुम्ही आपलं म्हणजे वकिलीचा पेशा हे करत प्रॅक्टिस करत असताना देखील आपल्याला एक सुसंस्कृत नेता हवा किंवा एक नगराध्यक्ष हवा म्हणून तुम्ही भूमिका घेतलेली आहे आणि प्रचंड जनतेने कौल दिला आहे तुमच्याकडे की बाबा राजांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आता बदललेला आहे. तर राजे, फलटणविषयी काहीतरी विजन घेऊन तुम्ही उतरलेला असाल तर काही विजन आहेत का आपले?
बेसिक माझं प्रायमरी कन्सर्न असणारे सुरक्षता, सिक्युरिटी नावाचा काही काही गोष्टच राहिलेली नाही असंच वाटायला लागलं आता फलटणमध्ये. मुंडेंच्या प्रकरणानंतर पहिले दोन तीन दिवस मला एक प्रचंड मोठा सायकोलॉजिकल ह हादरा बसला की जर अशा गोष्टी फलटणमध्ये व्हायला लागल्यात मग ही तर सुरुवातच आहे. पुढे अजून काय ह्यांच्या जर हातात सत्ता दिली तर पुढे हे काय घडवतील भ देव जाणे. त्याच्यामुळे my first priority is safety for women, children and senior citizens. खऱ्या अर्थाने माझं फलटणसाठी जरा वेगळंच विजन आहे. माझ्या वडिलांनी गेल्या तीस वर्षात, माझ्या वडील आणि माझ्या दोन्ही काकांनी फलटणसाठी भरपूर केलं आहे. ही लोकं आमचे विरोधक कदाचित आंधळे असावेत, त्याच्यामुळे त्यांना ते दिसत नाही. कर और त्याच्यापेक्षा पुढे जाऊन बोलायला गेलं तर डेव्हलपमेंट काय असते हे त्यांना माहीतच नाही आहे, म्हणून ते काय बोलणार आहे डेव्हलपमेंटबद्दल आणि आम्ही केलं न काही केलेलं. त्याच्यामुळे माझं फलटण शहरासाठी एकतर सं बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर जे आत्ता रखडलं गेलेलं आहे, म्हणजे रस्ते असो, ड्रेनेज असो, पाईपलाईन असो, एस टी पी असो, एस टी पी म्हणजे सिवेज ट्रीटमेंट प्लांट, हे सगळ्या गोष्टी अर्जंटली आपण इथे आणणं गरजेचं आहे.
एक हेल्दी लाईफस्टाईल मला फलटणला द्यायची आहे. त्याच्यामुळे त्याच्यासाठी ग्राउंड्स असतील, बागा असतील, फलटणमध्ये ग्रीन कवर आपल्याला कसं वाढवता येतं ह्याच्यावर मला काम करायची खूप इच्छा आहे. कारण मला स्पष्ट माझं मत आहे की सगळ्याच लोकल रेप्रेझेंटेटिव्हजनी, लोकांच्या रेप्रेझेंटेटिव्हजनी क्लायमेट चेंज आणि पर्यावरण बदलावर काम करणं फारच गरजेचं आहे. त्याच्यापुढे मी जाऊन सांगेन की आपल्याकडे ऑलरेडी कमिन्ससारखे उद्योग आलेलेच आहेत. अजूनसुद्धा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि मी स्वतःसुद्धा प्रयत्न करणार आहे की अजून मुंबई पुण्यातले कुठले एक मोठे दोन चार उद्योग जर माझ्या प्रयासातनं आणता आले तर जेणेकरून फलटणच्या लोकांना, जे बऱ्याचशे लोकं आपली बाहेर स्थायिक आहेत, त्यांना परत येऊन फलटणमध्ये राहून नोकरी करून चांगली सॅलरी मिळेल, हा माझा एक प्रयत्न असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे क्वालिटी ऑफ लाईफ जी आत्ता फलटणमध्ये आहे ती मला इन्क्रीज करायची आहे. मग ती हेल्थ असेल, सेफ्टी असेल, सिव्हिल ॲम्युनिटीज असतील, हे सगळ्याच गोष्टी त्याच्यात येतात. हे माया माझ्या मताप्रमाणे फलटणसाठी एक योग्य विजन असेल. त्याच्याच व्यतिरिक्त रस्त्यांची जी दुर्दश दुरावस्था तुम्ही बघताय, आता हे महाशय त्यांचे त्यांनी बऱ्याच रस्त्यांवर त्यांचे पोस्टर्स लावलेत आणि तुम्ही त्यांच्या रस्त्यांची आणि आमच्या रस्त्यांची जर कंपॅरिझन केली तर आमचे रस्ते जास्त टिकलेले आहेत. ह्या महाशयांचे रस्ते वर्षभरात दीड वर्षभरातच खराब होतात. ठीक आहे, तुम्ही रस्ता बांधला, तुम्ही त्याचं श्रेय घ्या, नो प्रॉब्लेम, पण रस्त्याचा मेंटेनन्स करावा लागतो हे हे विसरूनच जातात. मग एकदा रस्ता बांधला म्हणजे काय तो पन्नास वर्ष टिकत नाही, त्याला वेळोवेळी मेंटेनन्स करावं लागतं, रिपेअर करावं लागतं. ह्याच्याबद्दल ह्यांच्याबद्दल ह्या लोकांनी काही केलेलंच दिसत नाही.
साधारणतः पंचावन्न हजार मतदार आहेत, सत्तावीस उमेदवार आपले आहेत. तर सर्व फलटणकरांना तुम्ही राजे काय आव्हान कराल?
मी एवढंच आवाहन करेन की आपण लोकशाहीत राहत आहोत, त्याच्यामुळे आपल्याला मताचा अधिकार जो मिळालेला आहे, जो आपण सगळे त्याला आता गृहीत धरतो, त्याच्या मागचा संघर्ष तुम्ही विसरू नका. आपल्या बऱ्याचशा फ्रीडम फायटर्सनी खूप कष्ट करून स्वतःच्या जीवाचं बलिदान देऊन आपल्याला ह्या मताचा अधिकार दिलेला आहे. तर माझी पहिली विनंती असेल सगळ्याच नागरिकांना की तुम्ही जास्तीत जास्त संख्येत येऊन मतदान करा, कारण हा फार मोठा राईट आहे जो बऱ्याचशा दुसऱ्या देशातल्या नागरिकांना मिळत नाही. त्याच्यामुळे हा तुमचा जो हक्क आहे तो तुम्ही असा वाया घालवून देऊ नका. दुसरी गोष्ट, मी दुसरा एक आव्हान करेन की तुम्ही जेव्हा मत टाकाल तेव्हा विचारपूर्वक मत टाका की जो माणूस तुम्हाला चांगल्या नेतृत्वाखाली नाहीतर चांगल्या दिशेने घेऊन जाईल तशाच उमेदवाराला तुम्ही मत टाका.
आणि असे सुशिक्षित आणि उमेदवार असे मन मिळावं आणि लोकांच्या सुखदुःखात सहभागी होणारेच या फलटणला हवेत. तर आज आता नागरिकांना काय आव्हान कराल?
नागरिकांना मी एवढंच आवाहन करेन की माझी फॅमिली तुमच्या सेवेसाठी एकोणीसशे सत्तेचाळीस पस सत्तेचाळीसपासनं तुमच्यासमोर आहे. मलासुद्धा त्याच पद्धतीत तुमच्यासाठी काम करायची इच्छा आहे आणि माझ्या वडिलांचं आणि माझ्या काकांची प्रेरणा घेऊन ज्या शैलीत आणि ज्या प्रकारे त्या लोकांनी कामं केली फलटणमध्ये आणि ज्या प्रकारे त्या त्या लोकांनी इथे विकास घडवला त्याच पद्धतीत मला इथे विकास घडवायचा आहे. कारण बऱ्याच लोकांना आणि बऱ्याच पुढाऱ्यांना काय वाटतं की नागरिक हे त्यांच्या कॉन्स्टिट्युएन्सीमधले लोकं आहेत, पण माझ्यासाठी फलटण माझी कॉन्स्टिट्युएन्सी नसून माझं घर आहे आणि फलटणचे नागरिक माझे घरातलेच सदस्य आहेत असंच मी मानतो. त्याच्यामुळे मला फलटणसाठी माझ्यापासून जितका माया मला प्रयत्न करता येईल तेवढा मी करून फलटणची जनता हे आमच्या घराचं दैवत आहे. कारण जे काही माझ्या घराण्याने गेल्या आठशे वर्षाचा जो इतिहास आहे त्याच्यामागे खरं जे बलिदान नाही तर खरा जो सपोर्ट दिला गेला आहे तो फलटणच्या जनतेनेच दिलेला आहे. त्याच्यामुळे फलटणच्या जनतेला मी दैवत मानतो. माझ्या दैवताला जर कोण दुखवत असेल तर मी ते खपवून घेणार नाही. आणि त्याच्याचमुळे मी आता निर्णय घेतला की मी श्रीरामाचा धनुष्यबाण माझ्या हातात घेऊन इकडचा जो रावण आहे आणि त्या रावणाने पसरलेली दहशत आहे त्याचा खात्माच करून मी इथे विजयी होणार. त्याच्याचमुळे मी फलटण शहरातल्या सगळ्याच नागरिकांना विनंती करतो की मला आणि माझे जे उमेदवार आहेत बाकीचे जे धनुष्यबाणावर लढतायत आणि आमच्याबरोबर आघाडीतले जे सगळे उमेदवार आहेत आम्हा सगळ्यांनाच निवडून भरघोस मतांनी निवडून द्या, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी काम करू, आम्ही तुमच्यासाठी काम करू आणि तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या सगळ्या समस्यांचं सोल्युशन चांगल्या प्रकारे आणि सकारात्मकपणाने देऊ शकू.
अशा मनमिळाऊ उमेदवारांना जर तुम्ही प्रचंड बहुमताने निवडून द्या हे तर मी विनंती करेल. राजे आहेत आपले आणि धनुष्यबाण हेच चिन्ह आहे आणि आपला जर विकास करायचा असेल तर आपल्या जवळची व्यक्ती खरंच या नगराध्यक्ष पदाला शोभेल आणि राजांना प्रचंड बहुमताने निवडून द्या हीच मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.